वाढवण्याच्या नादात ते वाईट भाषा वापरतात असंही माझं म- मत आहे की जास्त वाईट बोललं, काहीतरी एकदम टोकाचं काहीतरी बोललं की लोक अरे काय बोलले हे बघा म्हणून लोक सगळे बघत बसतात.
नाही नाही, हो बरोबर आहे. त्याच्यामुळं तुम्ही बघा, मी अलीकडं कधी फार कुठे काही वेडेवाकडे शब्द कधीच वापरत नाही.
कधीच
मी बारा पंधरा वर्षापूर्वी एकदाच वापरला जी माझी
एकदा पण ऍक्च्युली ते ना तुम्ही अतिशय मनापासून बोलला होता हे लक्षात येत होतं म्हणजे
पूर्ण, म्हणजे नाही नाही ते आमच्या गावाकडे काय बोलतात ते सांगायला लागलं तर काय होईल त्याचं नाही.
तर काय
पण तिथं मी आपलं सुसंस्कृत नेते यशवंतराव चव्हाण साहेबांच्या तिथं जाऊन आत्मक्लेश केला सकाळी सात ते संध्याकाळी सात, आणि तेव्हा ठरवलं की बाबा आपण आता हे राजकीय क्षेत्र निवडलेलं आहे.
हो, तुम्ही जाऊन आत्मक्लेश केला. हो हो खरे.
आपण जरी आपल्याला ग्रामीण भागातले काही शब्द माहिती आहेत, म्हणी माहिती आहेत, काही गोष्टी माहिती आहेत, तरी ग्रामीण भाग आता पन्नास टक्केच राहिलेला आहे, आता शहरी भाग पन्नास टक्के झालेला आहे.
हो हम्म.
ह्या शहरामध्ये अनेक बाहेरच्या राज्यातली पण लोकं आलेली आहेत, सुशिक्षित सगळे पिढी, विशेषतः इंग्रजी माध्यमातून शिकलेली किंवा वेगळ्या प्रकारचा विचार करणारी अशी मोठ्या प्रमाणावर आहे. आणि त्यांना हे शब्द एवढे खटकतात, एवढे खटकतात, त्यापेक्षा त्या शब्दाला आपल्या तोंडातनं बाहेरच पडून द्यायचं नाही,
पडू द्यायचं नाही, बरोबर. <laughs> पण पण हा दिलदारपणा तुम्ही दाखवलात, चूक मान्य केली, तिथे जाऊन आत्मक्लेश केलात.
असं ते केलं. मग मी गिरीशजी, मी आतापर्यंत जेव्हा जेव्हा चुकलो त्यावेळेस मी सांगितलेलं ही माझी चूक झाली, कारण माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे.
हा, तेव्हा तुम्ही हो चूक झाली,
मी आजही सगळ्यांना सांगतो तुमच्या मुलाखत घेत असताना, जो माणूस काम करतो तो चुकतो, जो माणूस कामच करत नाही, नुसत्या चुकायचा प्रश्न, कामच करत नाही कसा चुकेल?
करेक्ट. तर त्याला
जो निर्णय घेईल तोच निर्णय घेताना शंभर निर्णय घेतल्यानंतर कदाचित पाच दहा निर्णय चुकतील, नव्वद पंच्याण्णव बरोबर येतील.
खरी गोष्ट आहे. हो हो. पण हा जो हा, हो चूक चूक कबूल करण्याचा हा जो गुण आहे तो व्यक्ती म्हणून दादा घरात वापरतात का, कुटुंबात?
नाही नाही, मी कुठेही वापरतो.
अच्छा,
माझा हे का, शेवटी आपल्याकडे एक म्हण आहे, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसते.
बरोबर.
त्याच्यावर ज्या आपल्याला सवयी आहेत त्या किती आपण आवडला, आपण मनाला सांगितलं ए बाबा आता बरोबर असं करायचं, असं करायचं, असं करायचं, ते तिथं जाईपर्यंत राहतं.
हा.
नंतर एकदा आपण मूडमध्ये आल्यावर काय बोलू जातो.